हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा संध्याकाळच्या वेळेसचा शूट होता आणि मस्त असे दोन पक्षी आकाशात उडत होते, तर ते खूप भारी वाटत होतं. आणि तो उभा व्हिडिओ होता, तर मी ते साईडला थोडासा आडवा करून झूम करून लावला आहे. आणि इकडची जी छोटी क्लिप आहे ती उभी आहे, तर त्याच्यामुळे तसं दिसत असेल तुम्हाला. तर इथे संध्याकाळचं मस्त असं कारलं बनवलं होतं आणि ते मी म्हणजे मम्मीने बनवलं होतं, पण असं मस्त कडक फ्राय होऊन दिलं होतं, कारण की त्या कारल्यामधला मसाला मग खूप छान लागतो, तर त्यामुळे असं कडक होऊन दिलं होतं.
तर बच्चा आणि मस्त बाहुली सोबत खेळू राहिले सकाळी सकाळी आणि तिला लय मज्जा येऊ राहिली. बच्चा काय रे, काय कान खाल्ला तिचा, कान खाल्ला, कान कान सोड, कान नको खाऊ, शी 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 नसतो खायचा कान, कान खाल्ला ग तू. अले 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 नको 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 नको. हम्म हा. हिव, हिव. राग आला तिला, हंती तिला राग आल्यावर तेव्हा चावती कशी. हम्म, पप्पी घेती. अरे बापले, अरे बापले. डला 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 डला. तो लास्ट का काम अपना बचा था वो भी पूरा हो गया. बाबा डोर लेके आ गए और और बिठा भी दिया.
हम्म
आणि स्ट्रक्चरचं काम चालू झालंय आणि लास्ट राहिलं होतं शहराचं काम, त्याचे पण माणसं आले, त्याचं काम वरती चालू आहे आणि यांचं काम उरलेलं होतं. क्या रे भाई, तुम्हाला भी बाकी आहे ना? तो त्यांचं पण काम बाकी आहे, ते पण आले. आता सगळं फायनल होईल आज. फायनल झालं होईल ना क्या खाली? हाँ,
आज हो जाएगा सब फाइनल.
ऐसा होना चाहिए.
कल से आदमी इधर नहीं रहेंगे.
जाने दो आज आज.
तर आता वाजलेले रात्रीचे अकरा आणि वीरा झोपली आता, म्हणजे तिला झोपी लावले. आणि आज आम्हाला खूप टाईम झाला, कारण की फर्निचरवाले पण आत्ताशी गेले, तर त्याच्यामुळं. आणि इकडं कलरचं पण बरंच काम चालू होतं पोर्चमध्ये, तर मग ते लोकांनी पण आत्ताशी केलं आहे काम. आणि वीरा झोपल्यामुळं मी थोडीशी हळूहळू बोलत राहते व्हिडिओमध्ये. इकडं झोपली तिला आता, वीराला लावलं झोपी मी. तर आज देवाच्या तिथली लाईट बसवली, मग त्याच्यामुळं पण खूप उशीर झाला आहे. आणि फर्निचरचं काही जे उरलेलं मटेरियल होतं ना, तर त्याचं पण टेबल बनवून घेतलं आहे मिस्टरांनी. म्हणजे मीच टेबल बनवायला लावलं, मिस्टर पिढी आणि वरून बनवणार होते, ते तर ऑलरेडी मी मागच्या फर्निचरमध्ये बनवले होते. तुम्हाला मी टेबल दाखवते. तर आधीच आमचं जसं टेबल होतं ना, तर तसंच बनवायला दिला त्यांच्याकडं. सामान बरंच उरलेलं होतं फर्निचरचं, तर टेबल वगैरे बनवून घेऊ म्हटलं, तर म्हणजे पिढे वगैरे बनवण्यापेक्षा. मम्मी दूध तापवती काय?
दूध
मम्मी दूध तापवते आता, पप्पा येतील थोड्या वेळाने. एक कमेंट आली होती आत्ता का पप्पा कुठे आहे? आमचे पप्पा दुकानात जाते आणि लई लेट येते. तर अशी बसवली देवाची तिथं लाईट. तुम्हाला तो पत्ता बसून झालाय. तर देव तिथं ठेवायचे. मिस्टरांनी थोडा वेळ तिथं फोटो ठेवला. मस्त झाला देवाचा. आणि ही शुभ लाभ स्त्री डिझाईन मिस्टरांनी काढायला लावली ती.
पप्पा आले पाहिजे गाडी. म्हणलं पप्पा आले.
आले का?
हम्म. इथून दिसते ना गाडी.
हम्म. दूध. हा एकदा दिसल पप्पा आमचे. आज किती पसारा होता ग मम्मी?
लय पसारा केला ते लोकांनी.
फर्निचरवाल्यांनी खूप पसारा केला होता. सगळे हे मिरर विचारत होते कुठे घेतली, या मिररचा विचारत होते कुठे घेतली.
दरवाजा पण ही कुठे घेतली क्लास माहित नाही.
हं
ते यांच्याकडं काचवाल्यांकडं.
काचावाल्यांकच घेतली, म्हणजे सगळी ऑर्डर दिलेली होती ना त्यांच्याकडे.
हम्म मग दरवाजा दाखव, दरवाजा
इथं म्हणजे लाईट चेंज करायचंय. छान आहे, मला आवडलं हे.
काय नाही, दरवाजा दाखवला, टचवाला आहे पण स्क्रीन टचवाला
हम्म असं स्क्रीन टच वाला आहे.
दरवाजा.
कोणता? आता हे बघ, लाईट अशी दिसते मस्त देवाच्या तिथली, भारी झाली ना.
ये बघ,
इथला पण दरवाजा बसवला. आज बरेच काम होते. हा छान झालं. असं दोन दरवाजे तो राहिला होता हे बसवायचा.
हा सेफ्टी.
हा सेफ्टी डोर आणि ओपन ठेवायचं म्हणजे असं नाही का. इथं ना इथं एक कृष्णाची मूर्ती आणायची मोठी, म्हणजे एंट्री केल्या केल्यानंतर.
पण ती लाईट का नाही लागली मला हे नाही कळालं, लाईट का नाही लागली?
हा मला काय माहित. दरवाजाला छान डिझाईन झाली. नाही लागली.
लाईटच लाईटच झालं.
आले आमच्या तशी.
मंदिर सोबत काय
अजून एक आहे.
काय ग?
लाईट एवढ्याच आहे ना याच्यात?
हा तेवढेच.
म्हणजे का थोड्या झाल्या.
पप्पांच्या लाईटच लाईट झाल्या.
आमच्या पप्पा म्हणते मला लय वैताग वाढला.
हा,
तुम्हाला वैताग वाढला का यायचा?
यायचं जायचं वैताग वाढला का?
काय काय पाच मिनिटं लागायचं फक्त. आता बल्ब पॉवरफुल बल्ब आहे गाडीला.
हा का? नाही, सुरेखा ताईला म्हणत होते ना.
अरे पाच मिनिटातच माणूस. हम्म.
हम्म.
सुरेखा ताई म्हणे पप्पाची तर मज्जा आहे आता. पप्पा म्हणे मज्जा कायची, माई उलट हाल सुरू झाले. मुद्दाम म्हणत होते ना.
साडे दहालाच निघायचं निघायचं होतं. एक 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 गेले वाढायला लागलं पुन्हा मग.
आमच्या पप्पा सकाळी चारलाच पहाटे साडेचारलाच उठून बसतात.
मुंगळ्याला औषध मारा.
मंगळवार औषध मारा.
आमची वीरा झोपली लहानवर. तरी किती थोड्या लाईट चालू, सगळ्या लाईट जर चालू केल्या ना ना सगळे म्हणतात की चिमणी का नाही बसवली, तर बसवायची अजून काम चालूच नाही काही, तर फिटिंग वगैरे करायची, अजून लाईटचं बरंचसं काम बाकी आहे. तर चिमणी पण बसवायची, एक जोस फॅन पण बसवायचे राहिले तर तुम्ही बघत असतील त्याच्यातून मच्छर येत्या रात्रीचे. एक जोस फॅन बसवायचे, इथं चिमणी बसवायची, बरंचसं राहिलेलं आहे. नाही म्हणजे आता होत आलंय, बाहेरचं स्ट्रक्चर पण होत आलंय. आणि ना मग सगळं होम टूर दाखवेल, सगळे म्हणले होम टूर दाखवा. मग आहे ना खालची इकडे एक रूम आहे, हे बाथरूम खाली ते दाखवेल, सगळं आवरलं. आणि तो टेबल बी बनवायला लावलाय. पहा बरं किती मोठा टेबल झाला. ते लोक म्हणत होते होणार नाही.
हम्म? काय
तो एक पीस कापला ना,
कोणता पीस कापला?
एक एक होता ना.
डायरेक्ट मोठा पीस कापला का मग?
हा
टेबल कापून टाकलं का तो?
हे बघा टेबल बघा ना.
पप्पाला बी करायचंच होता ना बॉक्स,
तो बॉक्स करायचा आहे बरं का, सांगितलंय त्या पोराला.
हम्म? कोणत्या
त्याला आधीपासून सांगितले.
त्यांचं काम संपलं का आता?
नाही ना, त्यांचं तर काम संपणार नाही अजून.
आता हे सगळं बनवून घेणार आहे टेबल, तुम्हाला एक बॉक्स.
उठली वाटतं. मग अशी एक कमेंट आली की मम्मीच्या मशीन्स कुठे ठेवल्या, तर त्या तिकडच्याच घरी, जुन्या घरी. तर माझ्या दोन मशीन आहे ऑलरेडी. मग एवढ्या मशीन आणून तरी काय करणार आहे, दोन चार चार मशीन. तर आम्ही तिकडे फर्निचर बनवलं होतं ना, तर तो असा टेबल होता बनवलेला, आणि आता पण असाच आहे, पण याच्यापेक्षा मोठा झाला तो आता. तर इथे कलरचं काम चालू होतं बाहेरच्या पोर्चमधल्या भिंतीचं, म्हणजे दोन वॉलचं चालू होतं आणि इकडे साईडच्या वॉलचं पण चालू होतं. तर मिस्टर लांबून जाऊन बघत होते की कशी दिसती, कारण की वॉल फायनल होत आली होती आणि तिचा लुक कसा दिसतो. मग मिस्टर तिकडून जाऊन बघत होते आणि काय राहिलं ते पण सांगत होते.
बाळाची वाटी बाई मांजराची, मांजर गेले रागाने.
इकडं झोपली आमची वीरा.
पिल्लू झोपलं आता आमचे पिल्लू, हुशार पिल्लू झोपलं बाई आता. मम्मा गेली खाली गेली मम्मा, आता तू झोपून घे. आवाज ऐकला ना तू झालं बस पाहिलं नाही तर आले किती सुंदर.
हम्म. तर हे बाहेरचे वॉल चालू आहे अजून डिझाईन करायची, म्हणजे सुरू आहे अजून, अजून अशीच नाही ती. वरती पण केली आणि इथली पण एक केली आहे स्ट्रक्चर. तर आता इथं हळूहळू देव सगळे मांडून देतो आम्ही. आणि ह्या काही वस्तू आणताना फुटल्या आमच्याकडून. ही गणपतीची मूर्ती होती माझ्याकडं खूप छान, म्हणजे क्लीन नाही केली ती, ती नाही तर फुटून गेली इथं, तिला आता पाण्यात सोडावं लागेल. त्यानंतर ही साईबाबांची पण मूर्ती इथं फुटून गेली. आणि हा बा हे पण इथं फुटले, गुड लक.
त्याच्यामध्ये हे दगड होते, त्याच्यामुळं बहुतेक फुटला असणार आहे ते. आणि आता हे काढलंय पुसून, हे आलाय चांगलं. आणि ही एक मूर्ती, ही हत्ती ना त्याच्यातच होते. हे पण छान आले, हे छान आले. आणि आता हे पण क्लीन केलं आणि इथं लावले मस्त स्वामींची मूर्ती.
कशी वाटते?
हम्म, भारी वाटते. तर हे असं स्ट्रक्चर चालू आहे, म्हणजे असंच नाही ठेवायचं, तर बनवायचं त्याच्यावर वेगळा कलर. वरती पण बनवले, पण आता इथं लांब लांब दाखवावं लागेल, इथं नाही दिसायचं मला. हे म्हणजे बबडे कसे खेळतंय, कसे खेळू राहिले म्हणजे बबडी. झोप आली का बाबू तुला? तिला राग येतोय, मम्माने कॅमेरा चालू केला. का काय करू, घेऊ बंद करू, बंद करू.
डावळा करायची का डावळा? कोण आहे ग?
वीराची बाहुली, वीराची बाहुली, वीराची बाहुली.
मला देते बाहुली देते.
तर त्या आधीची वाल बघितली तुम्ही, ती आधी त्याला व्हाईट कलर दिला, नंतर तो येलो कलर होता, त्याच्यावरती थोडेसे कलर दिले होते. तर त्याच्यानंतर तिला असा कलर आलाय. म्हणजे आता हा फायनल राहील, फक्त थोडीशी फिनिशिंग येईल त्यामध्ये. आणि मध्ये थोडासा कलर ग्रे कलर, म्हणजे हा फायनल आता जी तुम्हाला दिसते ना, तर ही राहील फायनल लुक. आणि तो कलर म्हणजे सुकला का छान वाटेल, ते एकदम भारी भिंत होत, म्हणजे स ती डिझाईन अशी तयार झाली. अजून वरती पण तो कलर येईल, मग त्याला तो सूट होईल दोन्ही कलर पी ओ पीला, मग ती फायनल लुक दिसेल. वरती पण कलर द्यायचा आहे, तो पण असाच वुडन कलरसारखा येईल. आणि ही वॉल.